तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता दुपारची वेळ 12 वाजलेले आहेत, 12. आता 11:30 11:45 वाजता उठले बघा. मस्त नाईट वगैरे केली ना काय, दोन दिवस जरा भरपूर काम केलं बघा. आता उठलोय मस्त बघा, आता चालू आहे बघा आवरावरी. एक कपाट आवरायचं चालू आहे. चाऊ काय करतो रे? चाऊ बसला आमचा मोबाईल बघत. तर मित्रांनो बघा, काल रात्री 3:30 वाजता ऑर्डर कॅन्सल झाली बघा. कस्टमरने काय फोन उचलला नाही. गेटवर गेलो, एक तासाने ऑर्डर कॅन्सल झाली. ती कॅन्सल झालेली ऑर्डर आणली घरी. काय करणार मग? खाल्ले का ते?
खाल्लं.
का संपलं सगळं?
संपलं.
भाजी चांगली होती ना? चिकन मसाला होता, हे लच्च्या पराठे होते 6. नाही चावड्या चावने खाल्लं का?
शेवटी परत मगाशी पण खाल्लं.
हा का? चावड्या ए बाळा, ए ए चावड्या,
उशीचे कवर चांगले बदल ना.
कुठल्या उशीचे कवर?
हे
आहेच दोन उशीचे कवर, त्यात काय कुठले टाकू, एक हे आणि ते.
ते काय आतमध्ये आहे ना,
तसलंच येते पण दुसरं कुठं.
बेडशीटचे आहे ना, मी शिवून आणलेले.
मग बदलाचे उशीचे कवर असले तर घेऊन ये ना, मग बदलून टाकन ती.
हा,
ती लोक यांना जरा चांगला आवरा आता.
हे पण चांगलं, हे बदलायचं आणि लवकर उठायचं सकाळी 7लाच.
तर मित्रांनो ऊन वगैरे कडायचे बघा बाहेर, बाहेर बघू वाटेना बघा, एवढं जबरदस्त ऊन आहे. हे काय लय बेकार ऊन आहे बघा बाहेर. सांगितलं येईन थोड्या वेळाने सेफ्टी टाइम.
हा, तू लक्ष ठेवा आल्यावर, तो उपसत नाही बरोबर. मागच्या वेळेस बघितलं ना, बघितलं ना.
मग तू का नाही मागच्या वेळेस बघितलं व्यवस्थित? बसली मोबाईल घेऊन तिथं.
अरे मोबाईल घेऊन नाही, मी सगळं चांगलं बघितलं.
कुठं बघितलं? मी बाहेर आलो बघितलं, सगळं तसंच होतं.
हा, मग त्याला तू आहे तर त्याला नीट हे कर.
काय तेवढं काय म्हणत होता? हा
उन्हात नसतं जायचं, संध्याकाळी जायचं असतं.
काम आहे बाळा मला आता. तुझी खेळाय आपण जाऊ पुढच्या हप्त्यात. हां हां काय करू? जेवला का नाही तू? काय जेवला?
शेवटी पिशवीतले पापड दे ना मला.
हां
हा, काय खाल्ली?
काय खाली? हां इकडं बघून बोल, इकडं बघून बोल, इकडं बघून बोल.
मिरची.
काय खाल्लं सांग. हां म्हणजे
मिरची पावडर खाल्ली बाई, काय जेवायला नाही दिलं मी.
तिची पावडर खाल्ली?
भात नाही का खाल्ला मग?
जेवण नाही घरात.
भात नाही खाल्ला, मिरची पावडर कुठून खाल्ली?
बरे. कपडा आवरायचं चालू आहे बघा, पूर्ण राडा झालाय. चावणी सगळा राडा केला बघा. काही पाडते खाली. काय ते? ते माझा टी शर्ट आहे बाळा, माझा टी शर्ट येतो.
आता तू जर कपाट उघडून कपडे काढले, 8 दिवस राहू दे आता नीट जरा.
सगळा राडा करते बघा मित्रांनो, सगळा राडा करते. तिकडचं पण सगळं काढते बघा. तिथं तिचे कपडे तिकडं पण आहेत, तिकडचं पण काढ.
जा ते बेडशीट घेऊन ये, आपण बेडशीट
अरे बाळा ठेवते तिकडं.
शाव बेडशीट घेऊन ये जा. मी बेडशीट तिकडे ठेवते, ते घड्या घालून.
जा बेडशीट घेऊन ये, पळ जा बेडशीट घेऊन. आईचं पण चालू आहे बघा करणं बघा. आवरावरी ते कपडातलं काय करते?
हे बेडशीट दे तिला हात राहील. हे काय इथं आहे, जा हे घेऊन धर अंदर.
एवढा काय इकडून तिकडून पळतोय नुसता? काय काय करतोय बघा. चालू आहे खेळणं, लय खुश आहे. का पळतोय इकडून तिकडून? चाऊ हे
तुम्हाला यातले कुठले कपडे घालायचे का नाही घालायचे सांगा, म्हणजे मला ठेवून द्यायला. सरक शाव मधनं,
कुठे घालायचे नाही, हे नाही घालणार
म्हणजे नाही घालणार तिकडे पलीकडे टाका.
इथं मित्रांनो, हे घालणार नाही.
हे पॅन्ट बघा, हे शर्ट्स बघा, कुठले घालायचे कुठले नाही.
हा शर्ट पण नाही घालत मी, हे नाही घालत, हे पण नाही घालत, टाईट होतं. हे पण नाही घालत, हे घालतो बस तेवढंच. नाही घालत बाळा ते.
हा नाही
नाही
आ काय बस तेवढंच. काय साडी मला नाही घालता येत बाळा, मला नाही घालता येणार, आईला घालता येते, मम्मीला घाल म्हणा साडी. साडी घालून मागायला लागली बघा.
ऐकून घालून घे ना बाळा, मी आवडतो.
जा ऐकून घालून घे ये. आईला म्हणून, आई मला साडी घाल. हा इथं बाहेर. आई आई साडी घालायची हिला बघ इकडे. काय
ही नाईट पॅन्ट घालणार आहे का बघा.
नाही घालणार ती, नाही पॅन्ट पण नाही घालणार. कालचा चिकन मसाला आवडला का नाही? कॅन्सल झालेला.
ही पॅन्ट
हां ती पण घालतो, राहू दे तो इकडे.
हे बरमुडा घालणार आहे का तुम्ही?
नाही, लय टाईट होतो.
म्हणजे मला बेडमध्ये ठेवायला सगळं म्हणजे कपाटात हे पण नाही, हे पण टाकू ना.
एवढे कपडे घालत नाही बघा. हां, ते पण नाही बसत आता. भरपूर राडा झाला कपाटामध्ये, इकडे कपडे तिकडे.
तुमची स्विगीचे टी शर्ट पण सांगा मला कुठले कुठले ठेवायचे.
हां, ते ठेव. डोक्यावर नाही येत साडी घातली आली की डोक्यावर ती काय साडी घातली तर म्हणते डोक्यावर येत नाही. आईने घातली बघा साडी तिला आता मस्त.
मम्मी
मम्मी झाली ना?
मम्मी
मम्मी, ए मम्मी, सर्दी झाली तर नाटकी करून दाखवते. काय कसं कसं बघा, सर्दी झाली तर नाटकी करून दाखवते,
कसं कसं शिंकते अरे बापरे,
शिंकून दाखवते. बस बस, पडशील खाली. बस झालं.
कसं? नाहीतर मग तुझं निघालाय ना तो स्टिकर व्यवस्थित चिटकवा. निघालाय तो चिटकवा, नाही राहू द्या नाहीतर ते फक्त चिटकवा व्यवस्थित.
काढायचे सगळे काढायचे का? स्टिकर आहे ना मागचे, चावणीच काढले बघा हे सगळं.
ते मी 3-4 वेळा लावलं, तिने 3-4 वेळा काढले.
का रे चावडा असं करतो? हां, तुला वाचायचं नाही का ते?
तिला सगळं येते त्यातलं, त्यामुळे तिला काय वाटत नाही.
हां होय, सगळं पाठ करून ठेवलं बघा यातलं, सगळं ते दिलं सगळं.
आता ते स्टिकर अजून थोडे एक महिन्याने चेंज करणार आहे.
कुठलं प्लॉट तुटलाय? दिवाण खराब.
सगळीकडचंच तुटलं, इकडे अलीकडचं आपलं बसणं सगळं तिकडंच जास्त आहे ना.
तर मित्रांनो आमचं बघा हे दिवाण आता पूर्ण खराब झालेलं आहे.
त्याला तर 6 वर्ष झाली आपलं, 6 वर्ष झाले त्याला.
5 ते 6 वर्ष झाले त्याला. तर ते काय झालं पूर्ण ते खाली बसलं की खाली जाते.
इकडच्या साईडला झालं आहे, पलीकडच्या साईडने नाही झालं. पलीकडे आपण जास्त बसतच नाही.
मग काय विटा लावायच्या कशा आतून लावायच्या मग ते?
हां बरोबर, आतून त्याचं प्लाउड आहे ना, त्याच्या आतमध्ये सपोर्ट तेवढा राहील, नाही तर ते सगळं पूर्ण तुटून जाईल.
बरं ठीक आहे.
जेवढे दिवस जाईल तेवढे दिवस जाईल नंतर.
मम्मीने साडी काढली बघ. मम्मी साडी काढली का तू?
आणि सगळे कपडे पण ठेवायचे बेडमध्ये.
बरं ठीक आहे, करू मग. ते मशीन आता उचलून ठेवून द्यायची, मग वाफ देते.
नाही वाफ देते तिला,
दिलती का काय वाफ?
दिल ते तिचं कोफ बऱ्यापैकी कमी झालं, खोकत पण लय कमी कमी खोकते
किती वेळा वाफ दिली?
काल.
हां का?
ते औषध पण 2-3च राहिले त्याचे, आता संपेपर्यंत देते.
हां बरं बरं ठीक. घालू का?
कधी पण घाला, पण नाही घालणार आहे का?
घालन, घालतो.
कामामध्ये वापरून टाका ढिल्ले पॅन्ट आहेत
ठीक आहे ठेव मग, घालतो ती पॅन्ट. कामामध्ये काय होते
चांगल्या पॅन्ट आहेत त्या, ढिल्ल्या होत्यात म्हणून घालत नाही ना. कामामध्ये ढिल्ल्याच पॅन्ट घालायचे ना.
घालतो ठेव. म्हणजे ते हे धुतले का
काय
सॅक?
हां, बॅग जर्किंग सगळे कपडे धुतले तुमचे.
कधी धुतले ते? वाळले नाही जास्तपर्यंत?
10 वाजता धुतले, आता पण वाळलं असेल.
ठीक आहे. जर्किंग वगैरे सगळं मस्त धुवून टाकले बघा. किती काय रे, किती मागे लागली तिला? दिलं का दूध?
नको पिल्लू फोडू.
दूध दिलं का? हां हां, ये चल.
ए
कॅट फूड देतो, थांब जरा, मी तिला कॅट फूड देतो.
हे बघ करायचं खोली.
थांबा एक मिनिट, कॅप दिली बघा. तर मित्रांनो, आपली इथं बघा सेफ्टी टँक आहे, सेफ्टी टँक आहे. मित्रांनो, आपली इथं बघा सेफ्टी टँक आहे, सेफ्टी टँक आहे ना, त्यामुळे गाडी मागवली बघा ड्रेनेज उपसायला. हां या, गाडू का ही गाडी? हां बस काढू का? थांबा काढतो. गाडी काढायला लागेल बघा, ही अडचण व्हायला लागली. आणि चावड्या, तुझं काय काम आहे रे मध्ये मध्ये? हां, सगळं ड्रम वर जाऊ द्या. चला आता इथं गाडी लावली आहे, तिथून इकडं पाईप लावायचं ड्रेनेजमध्ये.
शाहूची सायकल टाकून द्यायची का? शाहूची सायकल टाकून द्यायची का?
धरायला पाहिजे.
चावड्या, तू साईड लाव,
बागेसाठी
तिकडे जा तू पण तिकडे जा. पाईप जॉईन केला आता. टाकी भरपूर मोठी आहे बघा आपली. तू काय करतो चावड्या इकडे? पाल नाही तिथे, जा तू तिकडे, पण जा तिकडे. पाणी घेणं, धुवायचं चांगलं, ते टाकायचं एकदम भारी. पाणी बिणी टाकून मस्त ब्लँकेट वगैरे उपसून घ्यायचं, चांगलं धुवून काढायचं बघा. मस्त नाही तेवढ्या. मित्रांनो, झालं बघा आता एकदम मस्त धुवून वगैरे. गाडी गेली, आता धुवायचं चालू आहे बघा. आता धुवायचं, झाडून घेते का?
हा, झाडते ना पहिलं मग.
धुवून दे मग जरा चांगलं. हे झालं बघा आता मस्त.
सरक रे सरक. बघ ना आता वरून खालून.
हे सगळं धुवायला लागेल बघा आता, जिना वगैरे सगळं.
हायच आपलं सगळं धुवून टाकता येईल.
टाकू धुवून सगळं पटापट.
ती गाडी नाही.
गाडी गेलेली आता. हां, अरे बघा आता टँकर वगैरे सगळं हे करून ते पिटार खाली करून झालं आता मस्त. आता बघा चालू आहे आता, हे बेड सगळं हे केलेलं आहे.
अगं ते लहान बाळाचं आहे,
चावडा काय करतो रे? उतर बाळा खाली.
ते तिची लहानपणाची उशी.
हा देतो, थांब, खाली उतर, ये पहिलं, हे आवडते सगळं.
ही तुझी उशी घे,
हे तुझी उशी, चल ये खाली.
तू आता मोठी झाली ना, ते
काय मग म्हटलं ते विटा लावायचं का?
हा विठ्ठल लावणार इथंच लावणार आहे.
कुठे लावणार विटा?
हे बघा कसं झालं.
म्हणजे ह्या साईड लावणार का अलीकडं?
हां इथं मांडणार.
किती आणते विटा?
पण आता किती काय माहित किती लागतात आता त्याच्यावरती.
4.
हा ना पहिले चार.
आई विटा कुठे आहे? विटा घेऊन तिला ते जरा त्या बेडमध्ये मांडतो, पूर्ण ते खराब झाले.
कशाला का?
ते खाली जाते ना बसल्यावर. ठीक आहे तो हो पलीकडचा हो सगळं तुटले बघा, सगळा बेड तुटून गेला आमचा.
हॅलो
जा विटा, 4 विटा घेऊन जा.
आणि तुमचे बघा कोणते शर्ट आहेत, मी हे करून ठेवले. कुठे घालायचे नसेल घालायचे तर लगेच मला बेडमध्ये टाकायचे.
कुठले कुठे टी शर्ट काढले?
टी शर्ट म्हणते ते हे शर्ट टाकले तो.
कुठे?
हे का ते आता काय करायचं, बसत नाही मला ते टी शर्ट जुने झालेले आहेत.
हां.
रोज बाळाला देतो, बाळाला बाळे घालेल. ठेवू देतो कोपऱ्यात, तो आले की त्याला देतो. बाळ्या घालतो त्याला, दिलते मागच्या वेळेस मी टी शर्ट, त्याला आवडतात माझे टी शर्ट. ठेव तिकडं, दूध तर आलो. चल उरक पटकन.
आणा विटा.
हां
विटा घेऊन या.
आई गेली ना त्याच्या आवरा आवरी.
तिच्या लहानपणीच्या गोष्टी काढल्या तुम्ही.
आता लागणार का तुला ते? हा का?
काम करते, काम करते. हे धुवायला लागत, तू तोंडात घालशील तसंच.
बरं दे दे त्याला.
लक्ष ठेवा, ते तोंडात घाल.
हा ये चल, ये इकडे बाहेर. तिथं मध्ये मध्ये येऊ नको आता, आम्हाला आवरू दे. इकडे चल, बस इथं बस. आणलाय बेटा, दे तिला. अजून कुठे बेटा सांगू तुला?
तो तिथं वरत्यावर.
शाहूचा पाय केवढा होता बघा.
धर.
हा
शाहूचा पाय, शाहूचे म्हणले किती शूज आहेत आपल्याकडे तिथे ठेवले.
कुठे बघू बरं. बघा चावची सकाळ त्यात.
हे बघा तर, हे एक आहे, धरा ना हातामध्ये.
बघा चावचे शूज लहानपणीचे ठेवूया असेच.
तू तोंडात घालू नको ते.
दर दुसऱ्या बाळाला होईल आपल्या.
धर ग.
दूध पाहिजे त्याच्यामध्ये, पाणी दे तिला भरून त्यात, दे तिला पाणी भरून.
धर.
हां हाय थांब जरा, ते धुवायला लागेल लगेच देऊन. ऐकून आई तिला धुवून दे पहिले, ते धुवून दे.
त्याला चांगलं घासायला लागण, राहू द्या.
घास चांगला त्याला. नाही नाही असं नको, असं नको ठेवू.
म्हणजे इथं सामान येणार तर हे उभेच राहणार, पडणार नाही.
पडल्या तर काय करायचं? पण त्याला हे होईल ना, सपोर्ट होईल ना सामानाचा.
नाही पडणार. हे काय सामान आहे सगळी बॅग बिग ठेवून सांग.
हां ठीक आहे, ठेव मग, ठेव. बस झालं, बघू काय आता बेड घ्यायला लागेल एक नवीन. बस ना सगळं then कुणाला तरी देऊन टाकते बॅगी.
म्हणजे लागत नाही ना आपल्याला.
दे मग कुणाला तरी द्यायचे तर.
हे टिफिनच्या बॅग आहेत.
हां दे मग कुणाला तरी. आवरा पटापटा, चला मला जायचं कामाला, कामाला जायचं, आवरा पटापटा. आता काय करते, काय करते
काय नाही बाळा.
मग?
हो, ते तोंडात घालायला लक्षात ठेव.
हे असं म्हणते.
धुतले, देऊन दिले तिला,
काय
तोंडात घालायला लक्षात ठेव.
धुवून दिले तिला, तिला धुतलं नाही ते बाटली.
काय धुतलं धुतलं, धुवून दिलं.
आता तू काय करते? हे गादी ठेवू का बाहेर?
आता काय
हा, ठेवायची.
बाहेर कुठं घाणी ठेवतो आता? ते घाण पडलेली तिथं पाणी सगळं.
मग काय करू?
राहू दे
वास येते ना गाडीने.
मग आता.
बरं ही गादी ठेवायची का बाहेर? होय.
नाही.
अरे वास येतो रे गादीचा.
अरे घाण पडलेली आहे टॉयलेटची.
अरे ठेवू का नको गादी? ए काय लावले चावले? हे फोडू दे, हे फोडून दे.
हे बघ, हे फोडून दे, फोडून दे, बघ हे बघ.
हा काय लावले ते?
हा
फोडून दे, फोडून दे. हा उरले बघ बाहेर मित्रांनो, पोरं बाहेर काय निवाडा निवाडा.
हे बघ अरे श्री, हे फोडून मागते.
ए, तिथलं कशाला उचलून ठेवलं तू?
नाही, आधीच्या खेळणी खेळ पहिले. अजून राडा करून ठेव.
काय? अरे बाळा, पहिलीचे खेळणी खेळ ना तू. बरं ते फोडून दिलंय, जाऊ दे.
नकोय.
दे.
तो आरसा आरसा आहे का गं?
बघ काय ते, जा. एवढी खेळणी असून पण
अहो ती बॅग भरली म्हणून काढत नाहीये हे.
काय ते बघू.
पाटी पेन्सिल आता काढते, आता जाऊ दे, तुला कळतंय आता.
हा का?
नादी लागेल तुम्ही.
ठीक.
हे शर्ट म्हणलं.
कुठले शर्ट राहू दे, ठेवून दे, डेगेल देता येईल.
हे पण दे की मग.
हां, चाऊचं बघा आमचं काय झालं. चाऊ काय करतो रे? एक दोन लिहितो का? काय करते? अभ्यास करते? हां, काय ते खोड दे सगळं. खोल लवकर. कुठे ते पुसायचं? कुठे ते?
इथं इथं.
दे तिला फोडलं.
असं फोड.
कर तसं, चल.
मग असं फोडायचं. कळलं का? फोड.
खोड. किती वेळ लागणार रे अजून? झालं का नाही? किती वेळ लागेल? बस ना, ठेवला ना त्या विटा. हां चावड्या, आईंचं काय झालं बाबा? काय करते ग?
फुल काढते.
फुल काढते का? आणि चाव पुसती. हां,
लवकर की.
हे असं करते
विटा काय नीट बसा ना बघा इकडे. कुठं टाकलं? दोन विटा कुठं लावले?
ते तिथंच लावलं, तिकडचं जास्त तुटलं, इकडचं नाही तुटलेलं.
मग ते चार आणलं होतं ना मी विटा.
हा चार तिकडेच लावलं.
झालं बघा आता मस्त आवरून बिवरून. आता बघा कामाची तयारी आंघोळ वगैरे करतो मस्त आणि निघतो ड्युटीवर.
जम. बघ काढून पण दे.
किती वाजले आता?
काय माहित, बघितलं नाही.
हे टाकून दे आता ते प्लाउड.
बरं लावा.
काय कामाचं आहे ते? लावू का? आमची काय करते परत बघा कशी पुसती या. बस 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 बस, पुसून काढ पहिले सगळं ते.
ABCD काढ.
काय चावडे ते? टोपी घातली खुश झाले बघा. हा हे चावड्या. तर मित्रांनो झाले बघा आता आंघोळ वगैरे मस्त झालेली आहे बघा. आता दुपारचे 2 वाजलेले आहेत. आता मस्त जेवण वगैरे करतो, मस्त निघतो ड्युटीवर. चावड्या काय करतो रे? पाणी पितो? बघ कसं पिते थोडं थोडं घेऊन. तर मस्त बेडरूम वगैरे मस्त आवरलाय बघा आता, मस्त आवरून झाला बघा. हे बेडशीट नवीन दुसरं टाकलंय. कुठलं बेडशीट आहे? हां, बेडशीट कुठले?
कुठले म्हणजे आपलेच टाकलंच नाही तरी कधी.
म्हणजे मी बघितलं नाही याच्या आधी कधी. हा का? हे बघा कसं चालू आहे. चावड्या
काय न्यायचंय का त्याला?
हा ते मित्राला टूर न्यायची आहे.
<laughs>
ते युट्यूब घेऊन जातात आपण युट्यूब न्यायची गाडीची. तर काय होतं, बाहेर आहे ना जास्त पैसे मिळतात, आपण कमी किमतीमध्ये ट्यूब आणली होती. मग ते देऊन टाकायचे 150-200 रुपये.
तो का कशी बेडशीट मिस करते?
तावड्या काय बाळा, आताच आवडणार आहे? हां, आताच आवडणार हा? बरं. तर या मित्रांनो जेवण करायला कढी केली आहे, भाकरी केली आहे बघा मस्त. अरे ते तोंडात घालायचं बघ, इकडे बघ काय चाललंय. स्वतःच्या मनानेच घेतलं बघ हे सगळं हातामध्ये. त्याची लई इच्छा आहे वाफ घ्यायची,
संध्याकाळी
का
वाफ घ्यायची इच्छा आहे लय, आत्ताच त्याला वाफ दे दे
वाफ देऊ ना?
दे दे दे.
दे दे दे
आणि घ्यायच्या वेळेस आईने विचार कशी करते, अशी एक मिनिट पण शांत बसत नाही,
मोठ्या मोठ्याने आरडते.
दे दे त्याला वाफ.
शांत बसत नाही, एवढं रडते.
तो बटन कशी दाबते तर बघ, तर बघ.
थांबा, तिला वाफ कशी देते बघ मी.
हां दे दे, आत्ता लगेच लाव.
ते कसं चालू होईल, तुला पिन लावायला लागते सरक.
थांब रे, पिन लावू दे, थांब जरा. बघा किती गडबड आहे. आणि घ्यायच्या वेळेस रडायचं नुसतं. हां
त्यात औषध टाकलं की लगेच रडायला चालू करू. बघा झालं का?
लाव औषध लाव.
झालं चालू.
हां बंद कर मग, बंद कर बंद कर बंद कर, कर बंद. हां ठीक आहे, दे त्यात औषध टाकून दे तिला लावायला. तो तो तिला हाताने चालू करायचं स्वतःच्या.
तिचं झाकण असेल ना
आपण चालू केलं तिला लाव घ्यायचे नाही वाप. आहे का त्यामध्ये औषध?
थोडंसं असं रात्रीचं
टाक ना आता.
तर धुवायला लागेल ना.
थांब चावड्या, धुवू देते जरा, धुवू देते मग तू हे कर, घे मग वाप. थांब जरा. छान वाटते का? हां तो कसं बंद करते एकटंच, तो बंद केलं. हुशार झालेली आता.
चांगलं असलं तर ठेव की.
काय करते?
नाही, तेच ठेवायचं.
राहू दे कधी डबे का कोणाला दे, कोणाला तरी देता येईल. खराब आहे का?
काय हे
हां
हे कसं केलं, तोडून टाकले ते.
हा.
आणि हे ह्याच्यातली ना नळी नाही का काढून तिने चावून चावून नाही का फेकून दिली ती, मग त्याचा काय उपयोग नाही आहे,
ठीक आहे, चल जाऊ दे. ठीक आहे जाऊ दे, चल.
टाकून द्यायचं. एक ठेवते तिला चांगलं घासून.
झाली वाप घेऊन, झाली वाप घेऊन, झाली वाप घेऊन. बघ हे लगेच बाहेर आलं बघा.
तसंच बघ नाटकी करते ती.
चल आता जेवण वगैरे करतो. तर मित्रांनो जरा जेवण वगैरे आता मस्त झाले बघा. आता ड्युटीवर आलोय बघा. आता आता लॉग इन केले जस्ट बघा. आता दुपारचे 3:30 वाजले आहेत बघा. आता लॉग इन केलं आता मस्त. तर चला बाय, आता व्हिडिओ करतो एंड. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. चला बाय.